अर्धापूर तालुक्यातील बारसगाव येथे गेल्या 4 वर्षापासून काढली जाते श्री खंडोबा पालखी मिरवणूक. याही वर्षी आनंदमय वातावरणात येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत भंडारा उधळत काढण्यात आली मिरवणूक. डोक्यावरती कलश घेऊन महिलाही उत्साहात श्री खंडोबारायांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. लहान चिमुकले बालक हाती पिवळे ध्वज घेऊन भंडारा उधळत सहभागी झाले होते. गावातील मुख्य रस्त्यांनी वाजत गाजत काढण्यात आलेल्या श्री खंडोबा पालखी मिरवणुकीत असंख्य भाविक भक्तांची उपस्थिती होती.
Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अर्धापूर तालुक्यातील बारसगाव येथे आहोत. गेल्या 4 वर्षापासून बारसगाव येथे खंडोबाची पालखी काढली जाते. 4 वर्षा अगोदर एक छोटंसं असं मंदिर उभारण्यात आलं होतं खंडोबाचं. त्याच वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी 4 वर्षापासून पालखी काढली जाते गावामध्ये. तरी आज 4 एप्रिल रोजी ही पालखी काढण्यात येत आहे आणि ही पालखी गावातील मुख्य रस्त्याने फिरवली जाते. त्यामध्ये वारू असतील तर असे असे असंख्य बारसगाव येथील भाविक भक्त या पालखीमध्ये सहभागी होतात. त्यासंबंधी आपण आज सविस्तर माहिती जाणून घेऊ. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत तिथे येथील, त्याच्याशी आपण संवाद साधत आहोत.
गावात पारंपरिक पद्धतीने जे कार्यक्रम ठेवतात त्याच्यामध्ये सकाळी अभिषेक होतो, रात्री जागरण झालेलं आहे, आरतीचा मोठा कार्यक्रम झाला रात्री, आज सकाळी अभिषेक झाला, पुन्हा आता सर्व गावाने गावाने पालखी मिरवणूक होती आणि संध्याकाळी महाप्रसाद होते. नाही तर या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मंदिरामध्ये वृक्षारोपण होते, पुन्हा रक्तदान शिबिर होते, बरेच काही कार्यक्रम होतात. ज्या छोटे मोठे कार्यक्रम होतात त्या मंदिरामध्ये, जागरण होते, गोंधळ होते, पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रम होतात. पुन्हा जे प्रथम, द्वितीय, तृतीय परीक्षेला जे आले त्यासाठी मान सन्मानाचे चिन्ह देतात. भरपूर असे या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समाज मंदिरामध्ये आणि एक खंडोबा तीर्थक्षेत्रामुळे बारसगाव गावाचा भरपूर विकास होत आहे.
दिनांक 18/3/2020 याच्यापूर्वी आमच्या गावात एक छोटंसं मंदिर होतं. गावकऱ्याच्या वतीनं एक नंतर विचार आमचा झाला की नंतर दुसरं मंदिर आपण उभारू. गावकऱ्याच्या वतीनं दुसरं नवीन मंदिर बांधण्यात आलं आमच्या गावात. मग दिनांक 18/3/2020 या रोजी श्री खंडेरायाची मूर्ती स्थापना केलेली आहे. मग तेव्हापासून आमच्या गावात गावकऱ्याच्या वतीनं श्री खंडेरायाची पालखी सोहळा मिरवणूक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 4 वर्षापासून आम्ही कार्यक्रम श्री खंडेरायाची पालखी सोहळा चालू ठेवलेला आहे. आज चौथं वर्ष आहे आमचं.
जी खंडोबा मूर्तीची स्थापना करण्यात आली होती, तर आमच्या खंडोबा पालखीचे मानकरी नामदेव बहिणाजी बारशे यांच्या हस्ते ही खंडोबा मंदिरासमोर त्यांच्या हस्ते पूजा होते आणि आज सकाळी अभिषेक झाला आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ती रूढी परंपरा आम्ही इथून पुढे बी चालवणार आहोत. आणि या पालखीमध्ये जवळपास 4 ते 5 क्विंटल भंडाऱ्याचं उधळण होते. पारंपरिक पद्धतीनं आमच्या इथे आम्ही वाघे, मुरळी, आमचे वारू ही अशी पालखीसह पूर्ण गावाने आम्ही मिरवणूक काढतो.